नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. lokmat भक्तींच्या माध्यमातून देवपूजे संबंधित साहित्य आणि वस्तूंची खरेदी आपण दाखवत असतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ॲक्रेलिकचे देवघर. ही खरेदी आज मी करते ठाणे वेस्टला, ठाणे वेस्ट टेकडी बंगला रोडवर पाच फकाडी येथे सरस्वती इंग्लिश हायस्कूल आहे, त्याच्या अगदी अपोजिटलाच मीरा acrylicdevghar या नावाची ही शॉप आहे. चला तर मग तिथे ॲक्रेलिकचे देव्हारे कोणकोणत्या डिझाईन मध्ये आणि कोणत्या व्हेरायटी मध्ये पाहायला मिळतात बघूयात. चला तर मीरा acrylicdevghar येथे तुम्हाला ॲक्रेलिकचे देव्हारे तर मिळणारच आहे, सोबतच लाकडी देवघर सुद्धा बघायला मिळणार आहे. आणि इथे असलेल्या सर्व मंदिरांबाबतीत आपल्याला माहिती देणार आहेत महावीर गुप्ता. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat भक्तीमध्ये.
धन्यवाद.
तर ॲक्रेलिकचेच देव्हारे तुमच्याकडे आहेत, शिवाय लाकडाचे पण देव्हारे आहे.
हो,
कोणत्या कोणत्या क्वालिटीमध्ये आपल्याला बघायला मिळतात तुम्ही सांगू शकता?
आपल्याकडे ॲक्रेलिकचं सर्व देवघर आहे डिझाईनमध्ये, कार्विंगमध्ये आणि हे इम्पोर्टेड शीटचं असतो.
ओके.
आणि आपण acrylic temple, acrylic देवघरचा स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत आणि लाकडचं आपण डील करतो.
अच्छा, ओके. तर ॲक्रेलिकच्या देवघरामध्ये कोणत्या कोणते साईज आपल्याला बघायला मिळतात?
आपल्याला दहा इंच पासून किती बोला तुम्ही, दोन फीट तीन फीट तसं तुम्हाला भेटेल साईज.
ओके. आणि याचं काय खास वैशिष्ट्य आहे की म्हणजे वॉशेबल आहे का ते वगैरे?
हा वॉशेबल आहे, वॉशेबल, याला पॉलिशची गरज नाही.
ओके.
याचा लाईफ दहा दहा पंधरा वर्ष आहे, तुम्ही बोर होऊन जाणार.
अच्छा अच्छा
पाच वर्षात चेंजेस करतात लोक, आठ वर्षात, हा दहा दहा वर्ष चालणार.
अच्छा. ओके. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर देव्हारे आहेत आणि छान असं डीप आहे. याच्यामध्ये स्टेप्स सुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या देवघरात जे देव आहेत त्यांची व्यवस्थित मांडणी सुद्धा करू शकता. आणि छान मोठी स्पेस आहे इथे. छान आपण दिवा आणि काही ताट वगैरे ठेवायचं असेल आरतीचं ते ठेवू शकतो. आणि इथे छान असं ग्लास दिलेला आहे, स्पेस भरपूर आहे. याचसोबत इथे तुम्ही हा ड्रॉवर बघू शकता, बॉक्स आहे जिथे आपण पूजेचं साहित्य संपूर्ण ठेवू शकतो. आणि याची काय साईज आहे साधारणतः?
हे दोन बाय सव्वा दोन आहे.
ओके.
हा, याचा कॉस्ट आहे दहा हजार.
आणि काय प्राइस मध्ये असेल ते? अच्छा,
हे आम्ही होलसेल करतात याचा आणि सप्लाय करतात.
ओके ओके. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की ते होलसेल भावात तर विकतातच, शिवाय रिटेल भावात सुद्धा आपल्याला इथे हे देव्हारे मिळणार आहे. आणि तुम्हाला हव्या त्या डिझाईन मध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला हवे असतील तर ते बनवून सुद्धा देतील.
हो, ऑर्डरवर.
तर तसे तुम्ही ऑर्डर त्यांना नक्कीच देऊ शकता. तर आपल्याला इथे बघा अशा अगदी नॉर्मली ही मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा छोटी साईज पण आपल्याला मिळू शकतात. आणि हे डिझाईन याच्याबद्दल काय सांगाल, डिझाईनचं वगैरे काही वैशिष्ट्य?
हे सगळं डिझाईन्स आहे, लेझर कटिंग वाले.
हा,
इकडे स्वस्तिक आहे, इकडे ते डॉल्फिन, इकडे आपला ओमचा डिझाईन आहे.
ओके.
इकडे साईडला बघा, तुम्हाला गणपती पाहिजे तर गणपतीचं पण डिझाईन भेटेल.
हा, अच्छा. आणि हे डबल कोटिंग.
आणि हे हा डबल शीट आहे इकडे, इकडे डबल शीट आहे.
ओके
हा गोल्डन मिरर ॲक्रेलिक आहे, हा मिरर नाही, याला गोल्डन मिरर ॲक्रेलिक म्हणतात.
ओके ओके
आणि हे पण इम्पोर्टेड शीटच आहे, चांगला क्वालिटीचं आहे.
ओके. हा, क्वालिटी तर एकदम मजबूत वाटते आणि छान जेव्हा तुम्ही हो, छान इथे बॉक्स पण आहे, हा कप्पा दिलेला आहे आणि इथे सुद्धा प्लेट अशी तुम्हाला प्रत्येक देव्हाऱ्यांमध्ये बघायला मिळते.
आणि आम्ही नॉब मध्ये पण डिझाईन दिलं स्वस्तिकचा.
आणि ही डिझाईन तुम्ही बघू शकता आणि हव्या त्या डिझाईन मध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत. हे बघा, इथे शुभ आणि लाभ आणि शुभ चिन्ह सुद्धा कोरलेली आहेत. हे बघा, याला छान हा डोअर आहे, डोअरच्या आतमध्ये छान एवढी मोठी स्पेस आहे. हवं तर तुम्हाला स्टेप हव्या असतील तर तुम्ही स्टेप वाईज सुद्धा ते बनवून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या देवांची जी मांडणी आहे ती अ, सुटसुटीत दिसेल. इथे सुद्धा स-, सगळेच देव्हाऱ्यांमध्ये तुम्हाला ही प्लेट मिळते, एकशेची शीट, आणि इथे कप्पा जे देवांचं आपण साहित्य याच्यामध्ये ठेवू शकतो.
शेल्फ.
लाकडाचे देव्हारे तर आपण बघणारच आहोत. आधी ॲक्रेलिकचे देव्हारे आहेत आणि त्यामध्ये कोणत्या व्हेरायटी आपल्याला बघायला मिळतात ते बघूयात. अ, हे सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर लेजर कटिंग केलेली जे कार्विंग आहे ती सुंदर आहे आणि वेगवेगळे शुभचिन्ह सुद्धा आतमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि, अ, बऱ्याचपैकी स्पेस दिलेला आहे. तर आपली मांडणी जेव्हा आपण देवांची करतो आणि घरातील देवघर ते एकदम सुटसुटीत आणि छान दिसायला हवं किंवा ते आकर्षित दिसायला हवं असं आपल्याला वाटत असतं, म्हणून अशा प्रकारची ही स्पेस असलेली जी मंदिरं आहेत, देवघरं आहेत ती आपण नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक याला ही प्लेट दिलेली आहे, जेणेकरून आपण तुम्ही, अ, आरतीचं ताट आणि पूजेचं साहित्य वगैरे याच्यात ठेवू शकता. याच्यामध्ये पण कप्पे आहेतच आणि अतिशय मजबूत आहे. जेव्हा तुम्ही याला हात लावता, आधी याच्या आधी आम्ही जे देव्हारे बघितलेत ॲक्रेलिकचे आणि सिंपल वाले ॲक्रेलिकचे देव्हारे सुद्धा यांच्याकडे आहेत, मात्र याचं जे वैशिष्ट्य आहे ते खूप, अ, खास आहे. त्याला डबल शीट लावलेली आहे आणि त्याच्यावर ते कार्विंग केलेलं आहे. तर तुम्हाला हे बघू शकता, इथे जे डिझाईन दिसतं आणि त्याच्या मागे जी आहे ती शीट. तर अशा प्रकारे हे मजबूत देव्हारा तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. याच्या बाजूला तुम्ही आणखी एक स्टेप वाली जी आधी दाखवली तो हा देव्हारा आहे, याच्यामध्ये सुद्धा शुभचिन्ह कोरलेली आहेत. याच्यामध्ये साधारणतः कोणत्या साईज पासून आपल्याला मिळू शकतात?
या डिझाईन मध्ये सव्वा फूट पंधरा इंच पेक्षा स्टार्टिंग आहे मिनिमम.
अच्छा, आणि जास्तीत जास्त मोठी साईज?
जास्तीत जास्त ऑर्डरवर रेडीमध्ये fifteen inch, eighteen inch, twenty one inch, नंतर twenty four inch.
अच्छा, okay Okay,
आणि त्यात अजून मोठा पाहिजे तर आपण ऑर्डरवर बनवतो.
अच्छा, पंधरा इंच पासून सुरू होते का?
सुरू होत.
ओके, तर हे तुम्ही बघितलेतच, पंधरा इंच पासून यांच्याकडे सुरुवात होते देवघराची आणि त्याच्याही पेक्षा जर तुम्हाला मोठे देव्हारे हवे असतील तर ते तुम्ही ऑर्डर प्रमाणे यांच्याकडून नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही श्री स्वामी समर्थांचे इथे जय जयकार लिहिलेला आहे आणि अतिशय सुंदर, अ, एक मंदिराची डिझाईन देण्याचा याचा प्रयत्न आहे आणि असाच हा देव्हारा आपण आपल्या घरासाठी घेऊन जाऊ शकता. आणि हे रिमूव्हेबल आहे का?
हे रिमूव्हेबल आहे, काढू शकतो आपण.
ओके, अरे वा, छान. तर अनेकांना, अ, देवघराला कळश नको असतो, तर ज्यांना नको असेल तर ते काढून सुद्धा ठेवू शकता, ज्यांना हवा असेल तर लावून सुद्धा ठेवू शकता. मात्र तुम्हाला साफसफाई करायची असेल तर हा रिमूव्हेबल आहे आणि हा तुम्ही काढून याची साफसफाई व्यवस्थित करू शकता. त्यानंतर आणखी ही डिझाईन आहे जी आधी दाखवली तशीच.
तुम्हाला हवं तर दाराची डिझाईन असलेले देव्हारे सुद्धा घेऊन जाऊ शकता. तुम्हाला ओपन हवे असतील तर हे अशा प्रकारचे ओपन सुद्धा देव्हारे इथे बघायला मिळतात. ही जी दाराची डिझाईन आहे त्याही व्यतिरिक्त आणखी व्हेरायटी याच्यामध्ये बघायला मिळते. तर ही तुम्ही डिझाईन बघू शकता. याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे हे ॲक्रेलिक आहे, थ्री थ्री एम एमचा आहे आणि हा हाईटमध्ये थोडा छोटा असतो यापेक्षा, दुसऱ्या मंदिरापेक्षा.
अच्छा. ओके.
हा नॉर्मल रेग्युलर मंदिर आहे, रेग्युलर देवघर आहे.
अच्छा.
आणि हे पण इम्पोर्टेड शीट्स आहे.
हा हा.
इकडे पण दोन दोन तीन तीन शीट लावलाय सगळी ठिकाणी.
अच्छा.
आणि साईडला तुम्ही इकडे जाली आहे, इकडे जाली डिझाईन आहे, इकडे गणपतीचं डिझाईन आहे.
ओके. ओके. ऍक्रेलिक मध्ये जेवढे एम एम ची सीट असेल तेवढा जास्त देव्हारा टिकतो असं काही आहे?
हा, जेवढा जाडा लावला तेवढा मजबूत बनतो आणि दिसायला छान दिसतो, म्हणजे पातळ नाही दिसणार.
ओके. हा. ओके.
आता हा त्याच्यापेक्षा सेवन एम एमचा केलाय, हा फोर एम एमचा आहे, हा थोडा छान दिसतो.
हो. ओके.
म्हणजे four M M plus three M M, seven M एमचं काम आहे.
okay. अच्छा.
हा three plus one M M, four M एमचं काम.
अच्छा. आणि या सगळ्याच देव्हाऱ्यांमध्ये तुम्हाला एलईडी लाईट्स लावलेली मिळेल. तर तुम्ही इझिली आपल्या घरामध्ये घेऊन जाऊन फक्त कनेक्ट करायची गरज आहे त्याला, आणि त्याला वेगळी लाइटिंग द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कलरफुल लाइटिंग करू शकता त्याला, मात्र याला एलईडीचं कनेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे.
हम्म.
त्यानंतर आधी दाखवलेल्या मंदिरांमधलीच ही मोठी डिझाईन आहे, मोठी साईज आहे. तर तुम्हाला हव्या त्याप्रमाणे ते तुम्ही डिझाईन सुद्धा करून घेऊ शकता. यातून आवडलेले जे देव्हारे आहे ते अगदी इझिली तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण वेगवेगळ्या मंदिरांमध्ये वेगवेगळे डिझाईन आणि वेगवेगळे साईज सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे देव्हारे तुम्ही बघू शकता, सिंहासना टाईप देव्हारे आहेत देवघर. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर तुम्हाला मिळू शकतात. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता लेजर कटिंगची कार्विंग बघू शकता. सिंपल हवा असेल तर सिंपल आणि डिझाईनदार हवा असेल तर डिझाईनदार. याच्यामध्ये सुद्धा दोन शुभचिन्ह कोरलेली आहेत छान, आणि सूर्य प्रतिमा असं छान दिसू शकतं तिथे लाइटिंग वगैरे केली तर. त्यानंतर त्याच देव्हाऱ्यांमध्ये वेगवेगळे साईज तुम्ही बघू शकता आणि प्रत्येकामध्ये लाइटिंग केलेली आहे. आणि सिंपल सोबर देव्हारे हवे असतील तर हे अशा प्रकारे आहे. हा महावीर पॅटर्नचा देव्हारा आहे आणि याच्यामध्ये आणि याच्यामध्ये क्वालिटीचाही फरक आहे आणि किमतीचा पण.
हा हा इंडियन ॲक्रेलिक आहे आणि हा इम्पोर्टेड आहे.
ओके. ओ, हे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये डिफरन्स आहे आणि त्याच्या किमतीमध्ये प्राइस मध्ये पण डिफरन्स असेल ना.
हा डिफरन्स आहे, खूप डिफरन्स.
अच्छा, हा कितीला आहे तर?
हा तीन हजारला आहे, fifteen inch, fifteen inch length.
आणि त्याचा साईज काय असेल? अच्छा, Okay. आणि हा?
हा टू फीटचा आहे, हा अठराशेला आहे.
अच्छा, ओके. तर
पण आमचा इंडियन मध्ये पण चांगला डिझाईन आहे, म्हणजे फिनिशिंग चांगला दिलाय, चांगला क्वालिटीचा आहे इंडियन मध्ये पण.
ओके. ओके. तर इंडियन आणि इम्पोर्टेड असे ॲक्रेलिकचे देव्हारे तुम्ही बघू शकता आणि आपल्या आवडीनुसार ते नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता. ॲक्रेलिकच्या देवघरांमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला वेगवेगळी डिझाईन बघायला मिळते अगदी त्याचप्रमाणे या डिझाईन आहेत. अ, ज्याप्रमाणे आपण डबल डोअरचं बघितलं तर हा एक सिंगल डोअरचा देव्हारा आहे, याला सिंगल डोअर आहे आणि छान डिझाईन लेझर कटिंगचं डिझाईन आहे. त्यानंतर हा ओपन डोअर आहे आणि छोटा साईज मध्ये देव्हारा आहे.
छोट्या साईज.
यानंतर हा तुम्ही बघू शकता, हा साईज अशा प्रकारे डिझाईन केलेला आहे, जेणेकरून जर तुमची मूर्ती उंच असेल तर या मंदिरामध्ये आपण सहजरित्या ठेवू शकतो. आणि हे जे देव्हारे आपण घेऊन जातो हे वर्षानुवर्ष बघावे लागत नाही, याला हे वॉशेबल सुद्धा आहेत आणि तुटायची काही भीती नाही आहे.
नाही, तुटायची भीती नाही.
ओके, सो दहा ते पंधरा वर्ष आरामात निघू शकतात. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि अशा प्रकारचे अनेक डिझाईन मध्ये आणि अनेक व्हेरायटीमध्ये हे देव्हारे तुम्हाला बघायला मिळतात. अगदी छोटे छोटे साईज पासून हे देव्हारे आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे असे छोटे छोटे जे देव्हारे आहेत हे जे सिंगल रूम करून राहतात किंवा बॅचलर्स आहेत त्यांच्यासाठी हे अतिउत्तम ठरू शकतात.
ऑफिससाठी.
तर ऑफिससाठी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानाच्या ठिकाणी अशा प्रकारचे हे छोटे छोटे देव्हारे नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे हे ॲक्रेलिकचे देव्हारे आहे. आता आपण लाकडाचे देवघर बघूयात. आता मीरा ॲक्रेलिक असं या शॉपचं नाव आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला भरपूर व्हेरायटी ॲक्रेलिकच्या देवघरामध्ये बघायला मिळतात. मात्र काही मोजकेच लाकडाचे देवघरे आहेत आणि तेही प्युअर सागवानी लाकडामध्ये तयार केलेले हे देव्हारे आता आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये खूप कमी व्हेरायटी आहे, मात्र त्या खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहेत, ज्या तुम्हाला नक्कीच आवडू शकतात. अगदी छोटे छोटे साईज पासून हे देव्हारे आहेत. ज्याप्रमाणे ॲक्रेलिकचे देव्हारे आहेत अगदी त्याचप्रमाणे हे प्युअर सागवानी लाकडापासून तयार झालेले देव्हारे आहेत. ॲक्रेलिकचे देव्हारे जसे आहे अगदी त्याचप्रमाणे हे हत्तीच्या डिझाईन मध्ये तुम्ही बघू शकता लाकडाचे देव्हारे आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज बघायला मिळतात. आणि याही पेक्षा आणखी अट्रॅक्टिव्ह देव्हारे हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत. हा देव्हारा तुम्ही बघू शकता, तीन स्टेप आहेत. छान आपण इथे देवांची मांडणी करू शकतो. चंद्रमुखी डिझाईन मध्ये हा देव्हारा तयार करण्यात आलेला आहे. याला तुम्ही आपल्या परीने लाइटिंग लावून सजवू शकता आणि अतिशय सुंदर दिसतोय. बघा, घरामध्ये जेव्हा आपण हा देव्हारा ठेवतो तर त्याचं जे लुक आहे ते काही वेगळंच येऊ शकतं आणि अतिशय सुंदर हा देव्हारा आहे. वरती सुद्धा छान असं स्पेस आहे आणि भरीव पद्धतीने ती कार्विंग केलेली आहे. अतिशय सुंदर डिझाईन आहे. तर अडीच फुटापर्यंतचा हा देव्हारा आहे आणि फक्त पाच हजार पाचशे रुपयाची किंमत आहे. त्यानंतर तुम्ही त्याच डिझाईन मध्ये हा देव्हारा बघू शकता. याचा साईज थोडा मोठा आहे. बघा, सहा हजार पाचशे रुपयाला तुम्हाला एवढा मोठा देव्हारा मिळू शकतो आणि अतिशय सुंदर दिसतंय. आणि याच्यामध्ये सुद्धा तीन स्टेप आहेत आणि अतिशय सुंदर रित्या हे डिझाईन केलेलं आहे. नैवेद्य आणि प्लेट्स ठेवायची असेल तर ही पाटी सुद्धा तुम्हाला मिळते. इथे कप्पा सुद्धा दिलेला आहे पूजे संबंधित साहित्य ठेवण्यासाठी. तर अशा प्रकारचा हा मोठ्या साईजचा देव्हारा तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. याही पेक्षा आणखी मोठे देव्हारे हवे असतील तर ते ऑर्डर प्रमाणे तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर हा ओपन डोअर बघू शकता तुम्ही, देव्हारा आहे छान आणि इथे सुद्धा स्टेप्स दिलेले आहे, रिमूव्हेबल आहे. तुम्ही अगदी इझिली त्याची साफसफाई करू शकता. त्यानंतर मोराची आणि हत्तीची डिझाईन कोरलेली आहे आणि हे सगळे हँड कार्विंग आहे, हँडमेड आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही छान स्पेस आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा दोन कप्पे दिलेले आहेत.
जेणेकरून आपलं पूजेचं साहित्य याच्यामध्ये ठेवू शकतो आणि शुभ लाभ असं लिहिलेले आहे.
इकडे शुभ लाभ पण.
तर अतिशय सुंदर हे हँड कार्विंग केलेले देव्हारे आहे आणि प्युअर सागवानी लाकडापासून तयार केलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे डिझाईनदार देव्हारे मिळू शकतात. दोन हजार चारशे रुपयाला आहे हे फक्त. त्यानंतर त्याच मध्ये तुम्ही लाकडाच्या देव्हाऱ्यामध्ये बघू शकता, हे चंद्रमुखी देवघर आहे, मात्र हे थोडं वेगळ्या लुकमध्ये तुम्हाला बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असा स्पेस दिलेला आहे. हे बघा, हे आरतीचं ताट आणि नैवेद्याचं ताट ठेवायला, पूजेचं साहित्य ठेवायला कप्पे सुद्धा आहेत आणि भरपूर तुमच्याकडे देवांचं साहित्य असेल तर देवांची वस्त्र आभूषणं असतील तर याच्यामध्ये भरपूर असा स्टोरेज दिलेला आहे.
याच्यात स्टोरेज पण.
तर तुम्ही बघू शकता टेबल वरती ते देवघर आहे आणि हे एकाच लाकडामध्ये कोरलेलं आहे. तर अशा प्रकारचे हे भरपूर स्पेस असलेले आणि स्टोरेज असलेले, बॉक्स स्टोरेज असलेले हे देव्हारे तुम्हाला इथे मिळणार आहे आणि अतिशय सुंदर आहे, हँडमेड आहे आणि प्युअर सागवानी लाकडाचे हे देव्हारे आहेत. तर अशा प्रकारे ॲक्रेलिक आणि प्युअर सागवानी लाकडापासून तयार केलेले हे देव्हारे इथे तुम्हाला मिळणार आहे. हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये हे देव्हारे तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. तुम्हाला हवे असेल तर ते तुम्ही तुमच्या परीने ऑर्डर देऊन बनवून सुद्धा घेऊ शकता. तर इथे असलेल्या देव्हाऱ्यांच्या बाबतीत आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Welcome.
तर परत एकदा या दुकानाचा ऍड्रेस सांगते. तुम्ही जर ठाणे वेस्टला ही खरेदी करत असाल तर टेकडी बंगला रोडवर तुम्हाला यायचं आहे. पाच पखाडी येथे सरस्वती इंग्लिश हायस्कूल आहे, त्याच्याच अगदी अपोजिटला मीरा acrylic devghar या नावाची ही शॉप आहे. तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. अशाच प्रकारे देवपूजे संबंधित साहित्यांची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.